सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात सरदार वल्लभभाई पटेल एकात्मता दौड रन फॉर युनिटीचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशाच्या एकीकरणासाठी दिलेल्या अमूल्य योगदानाला अभिवादन करणं तसंच राष्ट्रीय एकात्मता, ऐक्य आणि सामूहिक शक्तीचा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवण्याच्या हेतूनं शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत या दौडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बाबूराव जमादार, माजी सभागृह नेते संजय कोळी, राजकुमार पाटील, अजित गायकवाड, नागेश भोगडे, अमर पुदाले, सचिन कुलकर्णी, देवीदास खेडेकर, गणेश साखरे, शेखर सिद्धार्थ, सुजित चौगुले यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सकाळी 7 वाजता तुळजापूर वेस येथील हुतात्मा स्तंभापासून एकता दौडीला सुरुवात करण्यात आली. पुढे ही दौड मधला मारुती, कोंतम चौक, माणिक चौक मार्गे वीरा पाटील व्यापारपेठ येथील आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यालयासमोर विसर्जित करण्यात आली. यावेळी चौका चौकात दौडीचं पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त देशभरात पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीने रन फॉर युनिटी या पद्धतीने या ठिकाणी भारताला एकत्रित करण्याचं वल्लभभाई पटेलजींचं मोठं योगदान आहे. भारताला एकात्मतेचा संदेश देण्यासाठी मोदीजींनी त्यांचा आदर्श घेऊन या ठिकाणी सर्व भारतीय आपण एक आहोत या संदेशासाठी सर्व देशभरात युनिटी रन हा आयोजन करण्यात आलेला आहे. आज सोलापूर शहर उत्तरच्या वतीने आमदार विजय देशमुख मालक यांच्या वतीने या ठिकाणी बलिदान चौकापासून मोठ्या प्रमाणात या मॅरेथॉनचं आयोजन झालेलं आहे.